बीडच्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणात Walmik Karad हा गुन्हेगारी टोळीचा सदस्य असल्याचं आता विशेष मकोका न्यायालयानं स्पष्ट केलं. Walmik Karad संदर्भात न्यायालयानं आपली निरीक्षणं नोंदवली. वाल्मिक कराडनं आपण दोषी नसल्याचं सांगत दोषमुक्तीचा अर्ज beed न्यायालयाकडे वकिलांच्या मार्फत सादर केला होता. याच अर्जावरती निर्णय देत न्यायालयानं काही निरीक्षणं नोंदवली. वाल्मिक कराडला का दोषमुक्त करण्यात येत नाही या संदर्भात महत्त्वाची निरीक्षणं नोंदवण्यात आली. यामध्ये Walmik Karad हा गुन्हेगारी टोळीचा सदस्य आहे असं न्यायालयानं आपल्या निरीक्षणात नमूद केलं. संतोष देशमुख हे खंडणीच्या अडसर आले म्हणूनच अपहरण करून कट रचून त्यांची हत्या केली. वाल्मिक कराडचं टोळीवर वीस पेक्षा अधिक गुन्हे दाखल आहेत. गेल्या दहा वर्षात गंभीर स्वरूपाचे सात गुन्हे दाखल आहेत, तर beed जिल्हा न्यायालयात अकरा प्रलंबित फौजदारी खटले समाविष्ट आहेत. तर आपल्या निरीक्षणात कोर्टानं काय काय म्हटलंय सविस्तर पाहूयात. तर Walmik Karad हा संघटित गुन्हेगारी टोळीचा सदस्य आहे. अवादा कंपनीकडून खंडणी वसुलीसाठी कट रचला. कोर्टानं ही निरीक्षणं नोंदवली आहेत. वाल्मिक कराडच्या टोळीवर एकूण वीस गुन्हे दाखल आहेत. सात गंभीर स्वरूपाचे गुन्हे गेल्या दहा वर्षात घडलेत. वाल्मिक कराडच्या विरोधात अनेक डिजिटल पुरावे आहेत. अनेक साक्षीदारांचे जबाब आणि पुरावे नोंदवण्यात आले. पुराव्यांच्या आधारे कराडच कटाचा मुख्य सूत्रधार असल्याचं कळतं. दोन कोटींसाठी कराड आणि साथीदारांकडून आवादाच्या अधिकाऱ्यांना धमकी देण्यात आली. सरपंच संतोष देशमुखांनी हस्तक्षेप केल्यानं त्यांच्या हत्येचा कट रचण्यात आला. खटला पुढे चालू ठेवण्यासाठी पुरेशी म्हणून याचिका फेटाळण्यात आल्याचं कोर्टानं म्हटलंय. कोर्टाला साक्षीदारांचे जबाब, डिजिटल फॉरेन्सिक पुरावे असं प्रथमदर्शनी पुरावे सुद्धा आढळले. दरम्यान यावर सुरेश धस आणि संजय राऊत यांनी काय म्हटलंय पाहूया.
हे निरीक्षण उद्याच्याला भविष्यामध्ये हायकोर्टामध्ये, सुप्रीम कोर्टामध्ये आणि अगदी माननीय राष्ट्रपतींच्याकडे करणाऱ्या केल्या जाणाऱ्या दयेच्या अर्जापर्यंत हे त्या ठिकाणी आम्हाला म्हणजे आमच्या बाजूनं कामाला येणार आहे. म्हणजे संतोष देशमुखांच्या फॅमिलीच्या, आणि संतोष देशमुखांची एकट्याची फॅमिली नाही आहे, हे सगळेच्या सगळे लोक जे आहेत पीडित असल्यामुळं आम्ही सर्वजण त्याच्याबरोबर आहोत आणि संतोष देशमुखांना न्याय मिळण्याच्या दृष्टीनं हे अतिशय चांगलं पाऊल त्या ठिकाणी पडलेलं आहे असं माझं मत आहे.
काय कृष्णा आंधळेच ना, कृष्णा आंधळेचं काय झालं? जसं पन्नास वर्षापूर्वी सामना चित्रपट आला होता जब्बार पटेलांचा, डॉक्टर श्रीराम लागू, निळू फुले त्यात होते. त्याच्यामध्ये एक प्रश्न होता की मारुती कांबळेचं काय झालं?
काय झालं त्याचं? तसं महाराष्ट्राला पडलेला प्रश्न आहे की कृष्णा आंधळेचं काय झालं? तो मुख्य साक्षीदार आहे, त्याला कुठे गायब केलं, त्याला मारलं, त्याची हत्या झाली, काय कळू द्या ना. इतकं सक्षम पोलीस दल आहे devendra fadnavis यांचं. कृष्णा आंधळेचं काय झालं हा प्रश्नाचं उत्तर आम्हाला हवं आहे.
Zee चोवीस तास.